श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्यापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते की आपल्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करणारं आपल्याकडे काहीतरी असावं. कोणत्याही प्रकारची नजरबाधा आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला होऊ नये. आपलं हसतं खेळतं कुटुंब कधीही रडू नये अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि मग यासाठी नक्की काय करता येईल किंवा मग आपण नवरात्र उत्सवामध्ये आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी एक गोष्ट नक्की आपल्या मुख्यद्वारावरती लावू शकता. ही पोटली नक्की कशी तयार करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, नवरात्र हा आदिशक्तीचा सण आहे आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागांमध्ये नवरात्र उत्सव हा अगदी आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्राचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला होता, महिषासुराचा वध केला आणि म्हणून महिषासुरमर्दिनी असं तिचं नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रीमध्ये आपण करत असतो. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीमध्ये पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण करणारी, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचे या काळामध्ये नऊ दिवस आपण पूजन करत असतो. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधींसह कलशामध्ये माता दुर्गाला आवाहन केले जाते. याला आपण घटस्थापना म्हणतो. नवदुर्गेची नऊ रूपे को कोणती आहे तर बघा, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी देवीची नऊ रूपे आहेत ज्यांचे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पूजन केले जाते. महाराष्ट्रामध्ये माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. नवरात्र उत्सवातील नऊ दिवस येथे मोठी यात्रा भरते. देशभरातून भक्त या देवींच्या दर्शनासाठी येथे जात असतात. पितृपक्ष संपत आला की शरद ऋतूची चाहूल लागते. शारदीय नवरात्रा नवरात्रोत्सवाला आपल्याकडे खूप महत्त्व आहे. यावेळी तीन ऑक्टोबर रोजी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ही तिथी सुरू होणार आहे आणि शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. नक्की घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे तर बघा, तीन तारखेला तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आणि अभिजित मुहूर्त जो आहे तो अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून तर दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत आपण नवरात्रोत्सव साजरा करणार आहोत. घटस्थापना करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. कुणाकडे उठता बसता सवाष्ण, कुठे अष्टमीला तर कुठे नवमीला ब्राह्मण ब्राह्मण आणि सवाष्ण जेवू घालतात.
कुणाकडे कुमारिकेचे भोजन केले जाते. नवमीच्या दिवशी अनेक ठिकाणी होम हवन असते. पूर्णावरच पूर्णावरणाचा स्वयंपाकसुद्धा असतो. बरेच जण नऊ दिवस उपवास करतात. काही घरांमध्ये देवीचा गोंधळही घातला जातो. तर प्रत्येकाने आपल्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करायचं आहे. शेतातील माती आणून तिच्या दोन बोटांना जाड चौकोनी थर आपण लावायचा आहे. त्यात पाच किंवा मग सात धान्य टाकायचे आहेत आणि ज ही धान्य जे आहे जसं की जवस असेल, गहू, तीळ, मूग, राळे, सावे, चणे. मातीच्या किंवा मग तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये गंध, फुले, दुर्वा, अक्षदा, सुपारी, पंचरत्ने किंवा मग नाणे इत्यादी वस्तू घालायच्या आणि मातीच्या मधोमध कलशाची आपण सा स्थापना करायची आहे. सप्तधान्य हे कलश स्थापनेच्या वैदिक मंत्र येत नसल्यास पुरण पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या त्या वस्तूचे नाव घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशी आपण माळ बांधायची आहे. अखंड दीप प्रज्वलन, त्या देवीचे ग्रंथ वाचन, देवीची भजने, स्तोत्रांची पारायणे करावीत. यामध्ये देवीचे चंडीपाठ, सप्तशती पाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललिता पूजन, सरस्वती पूजन, उपवास, जागरण इत्यादी गोष्टी आपण प्रत्येकाच्या क्षमतेनुसार आणि सामर्थ्यानुसार कराव्यात. त्याचबरोबर यावेळी देवीची ओटीसुद्धा भ भरायची असते, म्हणजे देवीला ओटीसुद्धा अर्पण करायची असते. तर साडी आपण घ्यायची आहे सुती किंवा मग रेशमी. दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये साडी, त्यावर खण, त्यावर नारळ, नारळाची शेंडी देवीकडे असावी अशा पद्धतीने आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभं राहायचं. देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची. साडी, खण आणि नारळ देवीच्या चरणावरती अर्पण करायचं आणि त्यानंतर तांदळाने देवीची ओटी भरायची आहे. अशा पद्धतीने या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या उद्याच्या दिवशी आपण महिला आपल्या घरामध्ये करणार आहोत. उद्या सकाळपासून आपली उपवासाची सुरुवात जी आहे ती सुद्धा होत आहे. आता या सर्व गोष्टी सुरू असताना आपल्याला पुढची एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. ती तुम्ही एकतर ही पोटली तुम्ही उद्याच्या दिवशी बनवा किंवा मग तुम्ही अष्टमी तिथीला पोटली बनवली तरीसुद्धा चालेल, पण उद्याच्या दिवशी बनवली तर सात नऊ दिवस जे आहेत ते नऊ दिवस आपल्याला चांगलेच मार्गी लागतील. कारण नऊ दिवस माता लक्ष्मी किंवा देवी दुर्गा माता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे आणि कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी आपण सुद्धा काही प्रयत्न करायचे आहेत. तर मग एक पोटली बनवायची आहे. अशी पोटली बनवण्यासाठी तुम्हाला लाल रंगाचं एक कपडा लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला सात लवंग लागणार आहेत. सात लवंग जे आहेत ते साबूत असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. व्यवस्थित असे सात लवंग कोणत्याही उपायासाठी न वापरलेले असे लवंग आपल्याला घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पाच पिवळ्या रंग पिवळ्या रंगाच्या ज्या कवड्या येतात बघा, कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू आहे आणि ही जर तुम्ही दरवाजावरती लावली तर माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. तर पाच पिवळ्या कवड्या घ्यायच्या आणि एक हळकुंड जे आहे ते घ्यायचं आहे. या तीनच वस्तू आपल्याला या पोटलीसाठी घ्यायच्या आहे. लाल कपड्यावरती या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि दुर्गा मातेला किंवा मग तुम्ही जर पो घटस्थापना करत नसाल, तुमच्याकडे ज्या देवीचा फोटो असेल किंवा आपली जी कोणती कुलदेवता असेल तर त्या कुलदेवीसमोर आपल्याला ही पोटली ठेवायची आहे, या वस्तू ठेवायच्या आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येऊ नये आणि माता मातेने आपलं संरक्षण करावं, दुर्गादेवीने आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करावं अशी आपल्याला आईला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये कधीही नजरबाधा इडापिडा होऊन देऊ नको, माझ्या घराचं नेहमी रक्षण कर अशी प्रार्थना जी आहे ती दुर्गा मातेला आपल्याला करायची आहे. ही पोटली उजव्या हातामध्ये असताना तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता किंवा श्रीसूक्त म्हणू शकता. जी सेवा तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्ही करा, दुर्गा मातेला प्रार्थना करा आणि आपल्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या बाजूला ही पोटली एका बाजूला आपल्याला लावून द्यायची आहे. कोणत्याही बाजूला लावा, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला ती पोटली दिसेल अशा पद्धतीने लावली तरीसुद्धा हरकत नाही. आणि ही पोटली जी आहे ती अशीच आपल्या घरावरती राहू द्या. बघा, नेहमीच दुर्गा मातेच्या कृपेने आपल्या घराचं संरक्षण होईल आणि दुर्गा माता आपल्या घरामध्ये कायमची प्रवेश करणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.